प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन.
हे प्रभू, तुझा गौरव असो.
स्वर्गाचे राज्य शेतात लपविलेल्या ठेवीसारखे आहे. ती कोणा एक मनुष्याला सापडली आणि त्यांनी ती लपून ठेवली. मग आनंदाच्या भरात तो जातो, आपले सर्वस्व विकतो आणि ते शेत विकत घेतो. आणखी स्वर्गाचे राज्य चांगल्या मोत्याचा शोध करणाऱ्या कोणा एक व्यापाऱ्यासारखं आहे. त्याला एक अति मौल्यवान मोती आढळले. मग त्याने जाऊन आपले सर्वस्व विकले आणि ते विकत घेतले. प्रभूचे शुभवर्तमान.
हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.
ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आजच्या शुभवर्तमानात येशू परमेश्वराच्या राज्याबद्दल सांगतो. त्याची तुलना एका अनमोल मोतीसोबत करतो. त्याची तुलना एका ठेवीशी करतो. आणि या संदर्भात आपण मत्तयच्या आद्य भागात त्याचा विश्लेषण करणं, त्याच्यावर अधिक मनन करणं अनिवार्य आहे. मत्तयच्या शुभवर्तमानाच्या आद्य भाग, मत्तयच्या शुभवर्तमानाच्या सुरुवातीत आपण बघतो, येशू आपल्या शिष्यांना निवडतो. आणि हे शिष्य काय करत होते? हे शिष्य खरोखर मत्स्य उद्योगाच्या कामात व्यस्त होते, परंतु ते सर्व काही सोडून परमेश्वराच्या राज्याकरिता येशूच्या पाचारणाला होकार देऊन त्याचे अनुकरण करतात. म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, या परमेश्वराच्या राज्याचा प्रसार करणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि त्याकरिता आपण या शिष्यांप्रमाणे होकार देतो का? कारण परमेश्वराचे राज्य खूप मौल्यवान आहे, मोतीपेक्षाही मौल्यवान आहे, ठेवीपेक्षाही मौल्यवान आहे, खजिना आहे, आध्यात्मिक खजिना आहे. आमेन.